महाराष्ट्रात संभाजी भिडे नावाचा एक द्विपाद प्राणी आहे. या माणसाला साधी सभ्यता पाळण्याचीही अक्कल दिसत नाही. विषारी गरळ ओकणे हा या माणसाचा स्थायी भाव आहे. काल या माणसाने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच देशाचे माजी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे नेते शरद पवार यांच्यावरती घाणेरड्या भाषेत हल्ला चढवला. एखाद्याशी आपले वैचारिक किंवा राजकीय वैर असेल तरीही सभ्य माणूस आपली जीभ घसरू देत नाही. पण या नकली संभाजीला महाराष्ट्रात आणि संपूर्ण राज्यात सौहार्दाचं परस्पर संबंध राहावे असं वाटत नाही. शरद पवार यांच्या राजकीय कारकिर्दीवरती आणि त्यांच्यावरती टिप्पणी करताना या द्विपाद प्राण्याने जी भाषा वापरली आहे ती आम्हाला लिहिताही येत नाही. भाषण करताना जे लोक उपस्थित होते ते त्यांचे वैरीही नव्हते आणि भक्त देखील नव्हते, तरीही ते शब्द ऐकून उपस्थित आश्चर्यचकित झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून संतप्त प्रतिक्रिया येणं हे स्वाभाविक आहे आणि साहजिक देखील. परंतु जनसामान्यांनीही या भिड्यांचे वादग्रस्त वक्तव्य मनाला भिडलेले नाही. उलट ही या माणसाची विकृती आहे असंच सर्वत्र आता चर्चिले जात आहे आणि सर्वांच्याच बोलण्यात देखील येत आहे. माणसाची मुक्ता फळे आठवली म्हणजे तळपायाची आग मस्तकात जाते. आपल्या बागेतील आंबा खाल्ला की मुले होतात असा भिडे शोध यांनी लावला होता आणि आपण ऐकला देखील होता. महात्मा गांधींची नालस्ती करणं हा या भीडभिड्याचा जुना छंद आहे. महात्मा गांधींच्या पायाच्या नखाचीही बरोबरी करू न शकणारा हा थेरडा जो काही आरडाओरड करतो त्याबद्दल त्याची वेड्याच्या इस्पितळात रवानगी करावी असं अनेक सर्वसामान्य म्हणतात. या भिड्यांना राहून राहून वादग्रस्त विधानं करण्याची सवयच आहे. अशा या भिड्याला चोवीस तासाच्या आत अटक झाली नाही किंवा गुन्हा दाखल झाला नाही तर महाराष्ट्र बंद करण्याचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रात प्रत्येकाला बोलण्याचा, आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे. मात्र कमरेखालचं बोलणं आणि असभ्य शब्दांचा उपयोग करणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. राजकारणात आणि समाजकारणात विचारांचे मतभेद असतातच. या वैचारिक मतभेदाला महाराष्ट्राने कधीही नाकारलं नाही. किंबहुना सभ्य वादविवादासाठी महाराष्ट्र प्रसिद्ध आहे. मात्र भिडे या म्हातार चळ लागले आहे असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. या नकली संभाजीच्या मेंदूत कोणकोणते किडे वळवळत आहेत हे त्यांचाही तपास करणं आता गरजेचं आहे. या शूद्र माणसाला विनाकारण भाव देणंही बरोबर नाही. या भिड्याने ज्या पद्धतीने बेआकली तारे तोडले आहेत त्याला महाराष्ट्र कधीच क्षमा करू शकत नाही. महाराष्ट्राच्या इभ्रतीला आणि वैचारिकतेला जराही समजू न शकणाऱ्या या नकली संभाजीला कितीही टोचलं तरीही हा माणूस आपल्या पोटातील विषवल्ली त्याच्या घाणेरड्या तोंडातून बाहेर टाकणारच आहे.
महाराष्ट्राने अशा प्रकारच्या उद्दमपणा कधीही सहन केला नाही. भल्या भल्यांना महाराष्ट्राने महातेज दाखवला आहे. या माणसालाही इतकी गटारी भाषा कशी बोलता येतं हेच आम्हाला कळत नाही. बरे, या दगडाचा निषेध तरी करावा कसा? कारण या दगडावरती डोकं आपटलं तरीही डोकं फुटून आपलंच रक्त वाहून जाईल. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेनं आपले कान बंद करावे आणि अधिक शब्दछल न करता भिड्यांना शाब्दिक जोडे मारण्याकरिता विनाकारण आपला वेळ खर्च करू नये हेच बरं.